आशा योजनेचे काम करणाऱ्या आशा स्वयंसेविका यांच्या उल्लेखनीय कामाची दखल केंद्राने घेऊन आशा स्वयंसेविका व त्यांच्या पतीला स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावर होणाऱ्या ध्वजारोहणासाठी आमंत्रित करण्यात आले आहे. त्यामुळे जिल्ह्यात त्यांचे कौतुक केले जात आहे. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातल्या kharivaliतर्फे कोहोज येथे सेवेवर कार्यरत असलेल्या आशा स्वयंसेविका अनिता अनंता सुकाळे व त्यांचे पती अनंत सुकाळे यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीचे पत्र केंद्र सरकारने राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबईचे सहसंचालक यांना पाठवले असून वाड्यातून अनिता सुकाळे यांना आमंत्रित केल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. आणि याच बाबतचा आपण घेऊया स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, Palghar News Networkमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे priteshpatel. मी वाडा तालुक्यातील kharivali कोहोज या ठिकाणी या गावात मी आलेलो आहे आणि या गावामध्ये आशा वर्कर ज्या अनिता अनंत सुकाळे हे या ठिकाणी त्यांचं घर आहे, माझ्या पाठीमागे पाहू शकता आणि तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना केंद्र सरकारकडून एक निमंत्रण आलेलं आहे, ते म्हणजे पंधरा ऑगस्टच्या रोजी जो लाल किल्ल्यावरती कार्यक्रम होतो ध्वजारोहणाचा, त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्यासाठी महाराष्ट्रातून तीन महिलांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यापैकी एक वाडा तालुक्यातील kharivali गावच्या आशा सेविका आहेत, ज्या गोरे पी एच सीमध्ये म्हणजे गोरे प्राथमिक आरोग्य केंद्रात अंतर्गत येणारं kharivali उपकेंद्र त्या ठिकाणी सध्या सेवा करत आहेत आणि त्यांना या दिल्ली या ठिकाणी बोलवलेलं आहे. पंधरा ऑगस्टला ते या कार्यक्रमासाठी पोहोचणार आहेत. त्यांच्याशी आपण खास बातचीत करूया. काय वाटतंय तुम्हाला, आता दिल्लीला तुम्हाला निमंत्रित केलेलं आहे, लाल किल्ल्यावरती तुम्ही पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत, कसं वाटतंय तुम्हाला? आणि तुमचा जो आज मान सन्मान केला आहे तुमच्या गावातल्या लोकांना कसं वाटतंय, तुमच्या कुटुंबाला कसं वाटतंय?
कसं सांगायचं झालं तर मा- मला तर खूप एवढा आनंद झाला आहे का कधी मी जाऊन पोहोचते त्या कार्यक्रमामध्ये आणि माझ्या कुटुंबाला, माझ्या मिस्टरांना, माझ्या मुलांना, माझ्या सर्व नातेवाईकांना एवढा आनंद झाला आहे का हा क्षण आम्ही कधीच बघू शकलो नसतो. तो क्षण क्षण म्हणजे माझ्या गावाला आणि माझ्या ज्या पी एच सी अंतर्गत आशा वर्कर, एन एम, डॉक्टर जे कोणी आहेत त्यांना खूप आनंद झालेला आहे.
नक्कीच. आता तुम्ही पंधरा ऑगस्टला त्या ठिकाणी पोहोचणार, कार्यक्रमाला जाणार आहेत, गावातल्या लोकांचं काय म्हणजे कसा आनंद आहे त्या ठिकाणी?
खूप खूप आणि आनंद आहे.
आणि तुम्ही जे आतापर्यंत किती वर्षापासून सेवा दिले या ठिकाणी आणि काय तुमचा एक अनुभव थोडक्यात सांगा.
मी चौदा वर्ष झाली काम करते, पण खूप अनुभव आलेला आहे. पण मी न घाबरता न डगमगता रात्री अहोरात्री सुद्धा काम केलेलं आहे, याचे मला माझा मला तरी अभिमान आहे.
आता याच्यापूर्वी पण तुमचा एक सत्कार केला राज्य सरकारने, तानाजी सावंत जेव्हा आरोग्यमंत्री होते राज्याचे त्यावेळेस तुमचाही सत्कार केला होता. त्यावेळेस म्हणजे नेमकी काय म्हणजे बघून तुमचा सत्कार केला, म्हणजे नेमकी असं कुठलं उदाहरण तुम्ही सांगा?
माझ्या गावात एक ए एन सी माता होती, तिचे L M P E D D date निघून गेलेली होती. ती ई डी डी डेट निघून गेल्यानंतर ती गरीब लोकं होती, त्यांच्याकडे जाण्याला भाड्याला पैसे नव्हते. मी स्वतः न डगमगता तिला मी वाडा सोनोग्राफीसाठी प्रायव्हेटला घेऊन गेली गंधे सरांकडे. तिथून सोनोग्राफी केल्यानंतर ते सर बोलले का बच्चूचा वजन वाढलेलं आहे, हिची तात्काळ डिलिव्हरी करणं गरजेचं आहे. म्हणून मी आर एच वाडा इथे घेऊन गेली. तिथे पगारे सर होते, त्यांनी सांगितलं का या मातेची डिलिव्हरी करताना बच्चू दगावू शकतो, म्हणून तुम्ही ठाण्याला घेऊन जा. तर ठाण्याला घेऊन जायचं सांगितलं म्हणजे त्या लोकांकडे काहीच त्यांनी कपडे वगैरे काय घेतले नव्हते. त्याच्यामुळे मी घरी घेऊन आली आणि दुसऱ्या दिवशी घेऊन जायला निघाली तर तिचा नवरा निघून गेला कामावर. आता तिला मी घेऊन जाणार कशी, म्हणून माझ्या ग्रामपंचायतची पूर्ण टीम, माझ्या अंगणवाडी सेविका, माझी नर्स ताई, माझी बी एफ ताई आणि माझी टी ओ मॅडम ह्या येऊन त्या मा-, मातेला आम्ही जा-, म्हणजे तिला प्रवृत्त करून डिलेवरीसाठी मी एकशे आठची गाडी बोलवली. एकशे आठच्या गाडीने घेऊन चाललेली. तो त्या जोराचा पाऊस, खूप एवढा पाऊस होता का कोणी बाहेर पडू शकत नव्हता, एवढा पाऊस. या पावसात मी तिला एकशे आठच्या गाडीने घेऊन गेली. साईबाबा मार्गे गेली तर पाऊस पण खूप भरलेला, ट्रॅफिक आणि ट्रॅफिक, गाडी पा-, पाच तास गाडी हलतच नाही. त्याच्यामुळे आमच्या ॲम्ब्युलन्सवाले ड्रायव्हर आमचे जावाईच होते चौधरी म्हणून, त्यांनी मग ती गाडी वळवली आणि आम्ही I G एमला भिवंडी इंदिरा हॉस्पिटलला घेऊन आलो. घेऊन आल्यानंतर तिथे पण ते डॉक्टर बोलायला लागले हिची डिलेवरी इथे होऊ शकणार नाही, तुम्ही ठाण्याला घेऊन जा. म्हणून तिथे पत्रकार आले, त्यांनी बलजबरी केली, तिला ॲडमिट केलं. ॲडमिट केली, पुन्हा लाईट गेली. लाईटचा कारण सांगून ते बोलतात डिलेवरी होणारच नाही. मग माझी एक आ-, टकलीपाड्याची आशा सेविका पेशंट घेऊन आली, तिला सांगितलं ठाण्याला जावं लागेल. म्हणून मी त्या मॅडमला बोलली का आता जर हिला ठाण्याला पाठवलं तर माझ्या पण पेशंटला ठाण्याला पाठवा, तुम्ही जर ही गेल्यानंतर मला सांगाल का ठाण्याला घेऊन जा, मग मी रात्री कशी जाणार एकटी. म्हणून आम्ही एका गाडीमध्ये चार पेशंट घेऊन गेलो, दोन डिलेवरी माता, एक निमोनियाचा बच्चू आणि एक ॲक्सिडेंटचा पेशंट, असे चार एका ॲम्ब्युलन्समध्ये ठाण्याला आम्ही साडेआठ वाजता सिव्हिल हॉस्पिटलला पोहोचलो आणि तिची रात्री तीन वाजता नॉर्मल डिलेवरी झाली. बाळाचं वजन होतं तीन सातशे पन्नास आणि ते आता एकदम मजबूत बच्चू आहे.
आता तर ते मोठं पण झालं असेल.
हा, एक वर्ष झालं.
म्हणजेच तुमच्या या कार्याची दखल घेतली गेली आणि तुम्हाला तो एक मान सन्मान मिळाला आणि आता पुन्हा एकदा तुम्हाला ती संधी प्राप्त झाली आहे दिल्ली येथे जाण्याची.
हा.
नक्कीच आपण पाहू शकता की ज्या आता अनिता अनंत सुकाळे यांनी जी माहिती दिली का जे आतापर्यंत त्यांनी जो प्रवास केला आहे या सेवेदरम्यानचा आणि आता त्यांचा जो सत्कार एक सन्मान म्हणून त्यांना तिथे जे निमंत्रित केलं आहे पंधरा ऑगस्टसाठी दिल्ली येथे लाल किल्ल्यावरती जाणार आहेत, खूप त्यांना आनंद त्यांना वाटतं त्यांचा परिवार, त्यांचं गाव संपूर्ण त्यांच्या पाठीशी आनंद साजरा करतोय त्यांच्यासोबत आणि ते आता पुढे जाणारच आहेत. तर आपण त्यांचा पुढचा प्रवास आल्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्याशी भेटून आपण त्यांच्याशी चर्चा जरूर करूया. Palghar news network, Priteshpatel. तर या वाड्याच्या आशा सेविकेला केंद्र सरकारने लाल किल्ल्यावर होणाऱ्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमात निमंत्रित केल्यानंतर त्यांच्या पतीसह गावकऱ्यांनी देखील काय सांगितले पाहूया.
याबद्दल तर अभिमानाची गोष्ट तर आहेच आमची, पण बराच आनंद भरपूर झालेला आहे. आणि जो आनंद म्हणजे ते आमच्या पत्नीचा आहे माझ्या, तसाच आमच्या गावकऱ्यांसाठी पण आनंदाची गोष्ट आहे, आमच्या तालुक्याला आनंदाची, ठाणे जिल्हा म्हणजे जो जिल्हा आपला पालघर जिल्हा, ते पालघर जिल्ह्यासाठी पण आनंदाची बातमी आहे. आणि तसा तर आम्हाला आनंद भरपूरच झालेला आहे, कारण त्या कामाचं फलित मिळलं आहे तिला.
लहानशा घराण्यात, लहानशा कुटुंबात जन्माला आलेली आणि बाहेरची आलेली लेडीज अगदी प्रामाणिकपणे काम केलं आणि त्या चिमुकल्या बाळाचा प्राण वाचवला. कोविड काळामध्ये माणूस घराच्या बाहेर पडायला तयार नव्हता. जीव धोक्यात घालून पाण्यात पडत्या पावसामध्ये, पुरामध्ये ॲम्ब्युलन्स बसून त्याला त्या बाईला दवाखान्यात नेलं, हॉस्पिटल नेऊन त्या म बाळाला जन्म दिला आणि तो बाळ आज चांगला खेळतो आहे.
एक खूप अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या गावचाच सन्मान होतोय, तर केंद्रामध्ये होतोय. आधी राज्याने सुद्धा त्यांचा सन्मान केला, ही त्यांच्या कामाचीच पोचपावती होती. कारण त्या आशा वर्कर एका डिलिव्हरीच्या मागे सहाशे रुपये मानधनासाठी आज त्या पावसामधून जात होत्या ॲम्ब्युलन्स घेऊन फुल ट्रॅफिकमधून. हा त्यांच्या कामाचा सन्मान होता. कारण त्या हे सहाशे रुपयासाठी करत नव्हतं, ते त्यांना जी शासनाकडून जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदारीने ते करतायत. शासनाने त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे, त्या विश्वासाला त्या पात्र ठरत आहेत आणि त्यांचा सन्मान होतोय. हे त्यांच्यासोबत काम करणाऱ्या किंवा त्यांच्या समेत काम करणारे जे लोक आहेत, आमच्यासारखे लोक आहेत समाजात काम करणारी, यांच्यासाठी प्रेरणादायी काम त्यांनी केलेलं आहे.
प्रथम तर मी सांगते, केंद्र शासनचे आपले मोदीजी साहेब आहे त्यांचा खूप खूप अभिनंदन करते मी, कारण जो हा मला क्षण आणला आहे त्यांनी घडवून, तो माझ्यासाठी खूप अभिमानाचा आहे.
तुम्ही आतापर्यंत जी सेवा केली, गेल्या पंचवीस वर्षापासून तुम्ही सेवा करत आहात, काय सांगाल तुम्ही तुमच्या सेवेबद्दल आणि जे आतापर्यंत तुमचा सत्कार केला त्याच्याबद्दल?
मी तर सर्व सांगू सांगू इच्छिते का माझ्या ज्या सर्व आशा वर्कर, आम्ही ज्या महाराष्ट्रातल्या सर्व आशा वर्कर आहे ते सर्वच जणी काम करतोय. जे पण आमच्या वाट्याला मोलाचं काम आहे ते आम्ही जे लोकांना जी सेवा द्यायची आहे, ए एन सी माताला, लहान बच्चूला, जे पण कोणाला कुष्ठरुग्ण, टी बी रुग्ण ज्यांना जी सेवा द्यायची आहे ती आम्ही आमच्या मनापासून देतोय. आणि मी सांगू इच्छितो की माझा जो सत्कार आरोग्यमंत्री तानाजी सावंत केला आहे तो माझा नसून माझ्या पूर्ण महाराष्ट्र आशांचा सत्कार झालेला आहे. याच्याबद्दल मी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा धन्यवाद मानते. आणि कामाला आमच्या आम्ही म्हणजे बरोबर मोलाचं काम आहे आमचं आरोग्याचं. एक गाव म्हणजे गाव आमच्यापासून वंचित राहिला नाही पाहिजे कोणच्या कोणाच्या आरोग्यापासून, त्याचं आम्ही पूर्णपणे काम करतो.